पोलिसांवर दाखल केलेला गुन्हा मागे घेण्यासाठी 15 लाख रुपयांची खंडणी स्वीकारताना तिघांना जोडभाईपेठ पोलिसांनी रंगेहात पकडले. ही कारवाई शुक्रवारी दुपारी करण्यात आली. पूजा ढवळे वय 37 राहणार शिवगंगानगर, मिलिंद कांबळे वय 47 राहणार बुधवारपेठ, लक्ष्मी लोंढे वय 45 राहणार SRP कॅम्पजवळ असे अटक करण्यात आलेल्या तिघांची नावे आहेत. या प्रकरणी जितेंद्र रामहरी भोसले वय 42 राहणार पंचरत्न निवास नेताजी नगर जोडभाईपेठ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तिघांवर जोडभाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. फिर्यादी भोसलेवर गुन्हा दाखल केला होता. तो गुन्हा मागे घेण्यासाठी आरोपींनी 15 लाखांची मागणी केली. ही रक्कम देण्यासाठी शुक्रवारी सकाळी फोन करून भोसले यांना एम्प्लॉयमेंट चौकातील हॉटेलमध्ये बोलावले. याची तक्रार भोसले यांनी जोडभाईपेठ पोलीस ठाण्यात दिली. घटनेची खात्री करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक विष्णू गायकवाड यांनी 2 पंचासोबत पथकासह हॉटेल परिसरात सापळा लावला. भोसले यांनी आरोपींना 50,000 रुपये रोख, 1.5 लाखांचा व एक 13 लाखांचा असे 2 चेक दिले. त्यानंतर पोलिसांनी लगेच तेथे येऊन भोसले यांनी दिलेली रक्कम व 2 चेकसह तिन्ही आरोपींना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी वरील 3 आरोपींवर BNS 308(2), 351(3) व 5 अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. आरोपींनी भोसले यांच्याकडून पैसे स्वीकारल्यानंतर भोसले यांनी बाहेर थांबलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना फोन केला. म्हणाले, साहेब काम झालंय, पार्सल घेऊन या. इशारा कळताच बाहेर थांबलेल्या पोलिसांची टीम तातडीने हॉटेलमध्ये आरोपीजवळ पोहोचली. अचानक झालेल्या या कारवाईमुळे काय झाले हे त्यांना सुचेनासे झाले होते. त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
मॅडम इकडे किती आहे? काढून दाखव. एक मिनिट.
बाकीचे जावा.
कुठे घेतो ना तू? दुसरा चेक कुठला आहे?
ते चेक येत आहे सर.
कोणता नाही हा दिला तुम्ही बसले साहेब, हा चेक दिला. ठीक आहे. साहेब असं हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an